नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रख्यात कवी सुरेश भट यांनी लिहिलेल्या विझलो आज जरी मी या कवितेच्या शेवटच्या ओळी अशा आहेत. ते म्हणतात की येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. सध्याच्या शेअर बाजारात गुंतवणूकदारांनीही हीच भूमिका ठेवणं गरजेचं आहे, कारण अडथळे वादळं खूप आहेत. त्यांना जो घाबरेल तो आर्थिक नुकसान सहन करेल आणि जो संयम बाळगेल तो फायद्यात राहील. आज आपण पडझडीच्या संकटामध्ये जो त्रास होतोय त्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी तुमचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू कसा करायचा हे पाहणार आहोत. मात्र सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बिझनेस न्यूजने. शेअर बाजारातल्या पडझडीचं सत्र अजूनही संपलेलं नाहीये. आज निफ्टी दिवस अखेर 36.65 अंकांनी घसरला, पण 22,000च्या वर बंद झालेला आहे. तिकडे सेन्सेक्स 73,000ची पातळी राखू शकला नाही. आज वीकली एक्सपायरीच्या दिवशी सेन्सेक्स 96 अंकांनी घसरला. आजच्या सत्राचं वैशिष्ट्य ठरले मिड आणि स्मॉल कॅप शेअर. दोन्ही प्रकारच्या कंपन्यांमध्ये आज दमदार खरेदी झाली. ज्या कंपन्यांचे तिमाही निकाल चांगले आहेत अशा काही कंपन्या जोरदार विक्रीच्या तडाख्यात सापडल्या होत्या. त्यापैकी निवडक कंपन्यांचे शेअर आज वधारले होते. सेबीच्या माजी प्रमुख माधवी पुरी बुच यांच्या विरोधात FIR नोंदवण्यास उच्च न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे. मुंबईतील लाचलुचपत प्रतिबंधक न्यायालयानं एका गुंतवणूकदाराच्या तक्रारीवरून पुरी यांच्यावर FIR दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्याविरोधात सेबीनं उच्च न्यायालयात धाव घेतली होती. DR Choksi या प्रसिद्ध ब्रोकरेज फर्मनं Divi's lab, Tech Mahindra, Zydus life आणि श्री सिमेंट्स या चार कंपन्यांचे शेअर विकत घेण्याचा सल्ला दिलाय. या चारही कंपन्यांचे शेअर गेल्या काही दिवसात जोरदार आपटलेले आहेत, त्यामुळे हे शेअर आकर्षक किमतीला उपलब्ध झालेत. शिवाय भविष्यात चारही कंपन्या चांगला परतावा देतील असंही DR चोक्सीच्या अहवालात म्हटलेलं आहे. सेज वन इन्व्हेस्ट मॅनेजर या पोर्टफोलिओ मॅनेजमेंट कंपनीचे संस्थापक समित वर्तक यांच्या मते अजूनही बाजारात अनेक कंपन्यांचे शेअर महाग आहेत. सरकारी कंपन्या आणि खासगी बँका सोडल्या तर लार्ज कॅपमधील अनेक कंपन्यांचे शेअर आणखी खाली येण्यास वाव आहे, असं वर्तक यांनी NDTV प्रॉफिटला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. ट्रम्प प्रशासनानं आज चीन, मेक्सिको आणि कॅनडा या तीनही देशांवर आधी जाहीर केल्याप्रमाणे अतिरिक्त आयात शुल्क लागू केलेलं आहे. आधी हे शुल्क एप्रिलमध्ये लागू होणार होतं, पण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात बोलणी फिसकटल्याचं समोर आल्याबरोबर ट्रम्प प्रशासनानं आयात कर लावण्याची तारीख बदलून 3 मार्च केली होती आणि आज हे आयात शुल्क लागू करण्यात आलं. प्रत्येक देशावर मेक्सिको आणि कॅनडावर 25% तर चीनवर 10% आयात शुल्क लावण्यात आलेलं आहे.
ट्रम्प प्रशासनाच्या टॅरिफ लावण्याच्या निर्णयाला WTOमध्ये आव्हान देणार असल्याचं चीननं जाहीर केलेलं आहे. शिवाय अमेरिकन मालावरही चीननं 15% अतिरिक्त आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलाय. लोकसभेच्या पटलावर सादर करण्यात आलेलं नवं आयकर विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं आहे. या समितीमध्ये 31 खासदारांचा समावेश आहे. या समितीची सकाळी पहिली बैठक झाली. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात विधेयकाचं कायद्यात रूपांतर करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. भारतीय स्टेट बँकनं आज जिओ पेमेंट बँक या कंपनीमधील त्यांचा संपूर्ण हिस्सा जिओ फायनान्सला विकला. त्यासाठी जिओ फायनान्सनं 105 कोटी रुपये मोजलेले आहेत. स्टेट बँकेकडे जिओ पेमेंट बँकेचे 7.9 कोटी शेअर्स होते. टाटा मोटर्सनं आजपासून देशी बनावटीच्या पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या अवजड मालाच्या वाहतुकीसाठी उपयुक्त ट्रकची चाचणी सुरू केलेली आहे. पुढची 2 वर्षे या चाचण्या चालतील. त्यासाठी 16 ट्रकची निर्मिती करण्यात आलेली आहे. या चाचण्या देशातील सर्वाधिक माल वाहतूक होणाऱ्या मार्गांवर केल्या जातील. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज आपण बोलणार आहोत पोर्टफोलिओ रिव्ह्यूबद्दल. त्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध मार्केट विश्लेषक केदार ओक. सर, तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला प्रश्न, पोर्टफोलिओ रिव्ह्यू करायचा म्हणजे नेमकं काय करायचं असा स्वाभाविक प्रश्न गुंतवणूकदारांना पडलेला असेल, त्याचं सोप्या भाषेत तुम्ही काय उत्तर द्याल?
नमस्कार. पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणं म्हणजे आत्तापर्यंत आपण ज्या काही इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत आणि त्या कालावधीत आपल्याकडे समजा अनवधानाने काही चुका झाल्या असतील तर त्या रेक्टिफाय करणं गरजेचं आहे की इमोशनली त्यात अटॅच होण्यात काही पॉईंट नाही. मी असं नेहमी सांगतो की तुमची 10ची 10 डिसिजन कधीच बरोबर येत नाहीत, एखाद दुसरं त्यातलं चुकू शकतं. चुकल्यानंतरसुद्धा किती वेळ थांबायचा एक मर्यादा पाहिजे. तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही एखादी गुंतवणूक केली असेल तर निदान एक वर्ष 2 वर्ष त्याचा रिव्ह्यू घेणं आवश्यक आहे. आणि जेव्हा तुम्हाला वाटतं की यात मला आता परतावा नाही मिळत आहे तेव्हा मग तो लॉस बुक करणं किंवा आपण जो मार्केटमध्ये जे ट्रेडिंग करतो त्यात जो काही long term short term gain होतो, प्रॉफिट लॉस होतो, तो ॲडजस्ट करण्याकरता अशा पद्धतीचे प्रॉफिट बुक करून लॉसच्या अगेन्स्ट ॲडजस्टमेंट घेणं. कारण की आता कसं आहे की तुम्ही जर वर्षभरात जर स्टॉक विकलात, म्हणजे आज घेतलात आणि उद्या विकायचे, त्याच्यानंतर जे वर्षभरात विकलात तर तुम्हाला त्याच्यावर साधारणतः 20% टॅक्स लागतोय आणि एक वर्षानंतर विकला की 12.5% टॅक्स लागतोय. सो ही जी टॅक्स कंपोनंट कॅल्क्युलेशन्स आहेत ही एकदा वर्कआउट करता हा मार्च आहे. सो हा आता पुढचा 10 दिवस तो काळ आहे की एकदा रिव्ह्यू घेणं आपल्या इन्व्हेस्टमेंटचं, कुठे आपण चुकलो आहे, त्यात आपण सुधार करू शकतो का, किंवा एखादं कुठला स्टॉक आहे जो पेनी स्टॉक्स आहे ते असे स्टॉक सरळ लॉस बुक करावं आणि बाहेर पडावं, इमोशनल त्यात अटॅच होऊ नये असं माझं मत आहे. कारण बाजारात तशा तर खूप संधी आहेत की चांगल्या कंपनीचे शेअर्स तुम्हाला चांगल्या किमतीत उपलब्ध आहेत, तर असे शेअर्स तुम्ही घ्यावेत आणि पुढचा नवीन पोर्टफोलिओ बांधायला सुरुवात करावी.
अनेकांना प्रश्न पडलेला असतो की जो तोट्यामधला शेअर आहे तो विकायचा आहे आणि त्याच्या बदल्यात नवीन शेअर घ्यायचा आहे, पण त्या नवीन घेतलेल्या शेअरवर प्रॉफिट होईल की नाही अशी अनेकांना शंका असते. त्यामुळे एक चक्र आहे, जसं तुम्ही म्हणालात की इमोशनल होतात लोक, त्यामुळे आहे तसंच राहून द्या असं लोक म्हणतात. असं करावं का?
नाही, असं टाळावं माझं उलटं मत आहे. कारण का माहिती आहे का की किती वेळ तुम्ही तिथे इमोशनल अटॅच होणार. जर तुमच्याकडे एखाद्या खरंच चांगल्या कंपनीचा शेअर्स आहे तो आणि तुम्ही ऑलरेडी 30-40% वरच्या प्राईसला घेतला आणि आज आता त्याच्यात चांगल्या प्राईसला खाली घ्यायला तुम्हाला संधी आहे, तर कुठल्या तरी पेनी स्टॉक्समध्ये अडकण्यापेक्षा तुम्ही तो स्टॉक विकून त्याच्यासमोर तुमचा ओरिजिनल जो चांगला शेअर तो जर वाढवलात किंवा ज्या कंपन्या चांगल्या डिव्हिडंड देतात, गव्हर्नमेंट कंपन्या ज्या चांगल्या PSUs आहेत, ज्या चांगल्या डिव्हिडंड देतात, अशा ठिकाणी तो पैसा पार्क करावा की आता डिव्हिडंड इन्कम पण आपल्याला टॅक्स फ्री मिळतं काही प्रमाणात. सो अलोकेशन्स आपल्या इन्कमचं असं करावं की जिथे तुम्हाला गेनचा बेनिफिट घेता येईल. जसं लॉंग टर्म कॅपिटल गेन तुम्हाला 1.25 लाखापर्यंत फ्री आहे, तो वर्षभर तुम्ही तो बुक करू शकता. डिव्हिडंड तुम्हाला 1 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे, तो तुम्ही बुक घेऊ शकता. सो अशा पद्धतीने 2 लाखाचे इन्कम जर आपल्याला फ्रीमध्ये मिळत असेल तर अशा पद्धतीने अरेंजमेंट करून आपले पोर्टफोलिओ रिवाईज करावेत.
एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करताना डिव्हिडंड जास्त देणाऱ्या कंपन्या या आपल्या पोर्टफोलिओमध्ये समाविष्ट करण्याची चांगली वेळ आहे. मात्र त्या शोधायच्या कुठे, कुठे आपल्याला त्याबद्दल माहिती मिळू शकते? आपण गुगलवर सर्च केलं तर ती माहिती मिळू शकेल का?
हो, सहज उपलब्ध आहे. आज डेटा सगळीकडे अवेलेबल आहे, फ्रीमध्ये डेटा मिळतो ऑलमोस्ट. त्यामुळे अशा कंपन्या बघून तुम्ही त्यात गुंतवणूक करू शकता. पोर्टफोलिओ बनवताना काही तुम्हाला जर पॅरामीटर्स जर करायचे असतील तर मग मी लोकांचं की उगाच काहीतरी 70-80 स्क्रिप्ट घेऊन त्याच्यातल्या 40 स्क्रिप्ट तुमच्या पेनी स्टॉक्समधले असेल, म्हणजे ज्यांचे भाव 50 रुपयाच्या खाली आहेत, 10 रुपयाच्या खाली आहेत, अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा कन्सॉलिडेटेड पोर्टफोलिओ बनवावा की आज मार्केटमध्ये जवळजवळ 170 वेगवेगळे क्षेत्र आहेत आणि या सगळ्या क्षेत्रांचं जर कन्सॉलिडेशन केलं तर 20 क्षेत्र, टोटल 20 क्षेत्र बनतात आपली. तर या 20 क्षेत्रांमध्ये तुम्हाला जी 5 सेक्टर आवडतात, 6 सेक्टर आवडतात, त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करावी. आणि प्रत्येक सेक्टरमध्ये जसं लार्ज कॅप आहे, मिड कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, अशा पद्धतीने 3-3 स्टॉक प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्ही बाय करावेत. म्हणजे तुम्ही समजा 6 सेक्टर निवडले तर तुमचा 18 स्टॉकचा एक पोर्टफोलिओ बनतो, ज्यात काही डिव्हिडंड पेईंग कंपन्या, काही फंडामेंटल्स कंपन्या, काही ज्या लेटेस्ट कंपन्या ज्या आल्या ज्याच्यात अपकमिंग्ज आहेत अशा कंपन्या, किंवा जे नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन मार्केटमध्ये आता लोक आलेत. आज डेटा AI डेटा आहे, AI systems आहे, टेक्नॉलॉजीमध्ये बऱ्याच चेंजेस होत आहेत, तर अशा कंपन्या, असं अलोकेशन जर तुम्ही केलं तर तुमचा मर्यादित पोर्टफोलिओ राहील.
क्विक कॉमर्स जर एक उदाहरण म्हणून.
आणि खरं सांगू का की ना बाजारनं लोकांना टेम्प्ट करतो. मी माझ्या मते काही पोर्टफोलिओ बांधताना असं आपण करायला पाहिजे की बाबा माझे 18 स्टॉक आहेत ना, माझे 15 स्टॉक आहेत ते माझे लॉंग टर्मचे आहेत आणि माझे हे 3 स्टॉक आहेत तेच रोलिंगचे आहेत.
बरं,
आणि ते रोलिंगचे स्टॉक मला माझ्या 15 स्टॉकला वर्षभरात साधारणतः FDपेक्षा डबल परतावा देतील, एवढं बघून जरी आपण प्लॅनिंग केलं तर आपला पोर्टफोलिओ दरवर्षी चांगला वाढत राहतो, रिटर्न पण चांगले मिळत राहतात. 5-6 वर्षात एखादं अपवादात्मक वर्ष येऊ शकतं ज्या वर्षी तुम्हाला रिटर्न कमी मिळेल, पण त्याच्यात मनस्ताप कमी होतो.
बरं, सेक्टरचा उल्लेख केलात म्हणून सर्वसाधारणपणे सेक्टर म्हटलं की लोकांना जी सेक्टर डोळ्यासमोर येतात त्याच्यामध्ये IT असतं, बँकिंग असतं, अशा पद्धतीची सेक्टर डोळ्यासमोर येतात. काही तुम्ही नवीन सेक्टर चांगली सांगू शकता का ज्याकडे सर्वसाधारणपणे सामान्य गुंतवणूकदारांचं लक्ष जात नाही आणि तिथे चांगली संधी असू शकते?
मी याकरता एक चांगली कल्पना देईन लोकांना, कारण की म्हटलं तसं की आम्हाला रिस्ट्रिक्शन्स असल्यामुळे कंपनीची नावं घ्यायला साधारणतः लोकांनी असा विचार करावा ना की आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेस्तोपर्यंत ज्या ज्या गोष्टी वापरतो त्यामध्ये ही गुंतवणूक करावी.
बरं, बरोबर.
तुम्ही सकाळी उठता, ब्रश करता, कुठला ब्रश वापरता, पेस्ट वापरता, तुम्हाला कंपनी मिळते. नंतर तुम्ही चहा पिता, बिस्किटं खाता, कुठच्या कंपनीची खाता ते बघा. नंतर नॉर्मल आंघोळ करणं, शेविंग करणं, ऑफिसला जाणं, ट्रान्सपोर्टेशन झालं, याच्यात प्रत्येक रिलेटेड गोष्टीमध्ये तुम्हाला कंपन्या मिळतील.
बरं,
मग हे एवढं सहज अवेलेबल असताना आणि फक्त तुम्हाला डोकं वापरायचं की बाबा या रिलेटेड कुठची कंपनी बाजारात उपलब्ध आहे आणि जी चांगल्या किमतीला अवेलेबल आहे, अशा कंपन्यांमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलीत तुम्हाला दिवसभरात 20-25 कंपन्या अशाच मिळतील की जिथे तुम्हाला खरं सांगायचं कुठल्याही म्हणजे अशी सल्लागाराची गरज नाही आणि आपण त्या अननोनली चांगल्या कंपन्या घेऊ शकतो बघूनही.
बरोबर.
आणि त्याकरता आपल्याला फक्त काय बघायचं की कंपन्यांची सस्टेनेबिलिटी, ग्रोथ. मी जेव्हा बऱ्याच गोष्टींचा आम्ही अभ्यास करतो, वेगवेगळे पोर्टफोलिओ PMSचे आम्ही काम बघतो, तेव्हा काही ठिकाणी फॉर्म्युले पण तिकडे वापरले जातात.
अच्छा,
काही वेळेला एक वेल नोन फॉर्म्युला आहे QGLP म्हणून.
QGLP.
QGLP म्हणून. Q म्हणजे क्वालिटी, G म्हणजे ग्रोथ, L म्हणजे लॉंगिटिव्हिटी आणि P म्हणजे प्रॉफिट.
बरं.
या चार पॅरामीटर्सवरती एखादी कंपनी जेव्हा कन्सिस्टंटली परफॉर्मन्स करत असते त्या कंपनी साधारणतः 2 ते 3 वर्षात कुठल्याही पद्धतीचे ॲलिगेशन्स किंवा डिस्प्यूट्स नसतात. अशा कंपन्या बघून जर तुम्ही त्यात गुंतवणूक केलीत तर तुम्हाला चांगला पोर्टफोलिओ बांधता येतो. म्हणजे एखादी सॉफ्टवेअर कंपनी आहे, तिचा धंदा दरवर्षी 10% वाढत असेल तर नॅचरल तो स्टॉक 10% वाढणारच आहे. काही अपवादात्मक परिस्थितीत ते कमी जास्ती होऊ शकतात, पण ती जी ग्रोथ असते, म्हणजे ह्याला म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग जो म्हणतात, तो तिथे तुम्हाला बेनिफिट देतो.
बरं, एक ढोबळमानानं उदाहरण द्यायचं गुंतवणूकदारांना समजेल यासाठी की कंपन्यांचे निकाल जाहीर झालेले आहेत, त्या कंपन्यांमधल्या ज्या कंपन्यांनी चांगला नफा गेल्या तिमाहीमध्ये दिलेला आहे आणि ज्यांचे शेअर्स गेल्या 3-4 महिन्यात खूप घसरलेले आहेत, किती टक्के ते तुम्ही सांगा, किती टक्के घसरलेले आहेत तो आपण निवडावा, हे पॅरामीटर लावून आपण शेअर निवडू शकतो का?
हो, नक्कीच निवडू शकतो.
ज्यांना फार मोठं टेक्निकल कळत नाही किंवा ज्यांना कंपनीची बेसिक माहिती असते त्यांनी आज म्हणतात तसं, आज जी लोक मोबाईल सॉफ्टवेअर वापरतायत किंवा ऑनलाईनमध्ये जी सॉफ्टवेअर घरी वापरतायत तिकडे आज सगळा डेटा इझिली अवेलेबल आहे.
बरोबर
तुम्हाला गेल्या 3-4 वर्षाचं बॅलन्स शीट्स बघता येतात, 20-20 वर्षाचे डेटाज तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या सिस्टम्समध्ये. म्हणजे अगदी मी सांगतो की आम्ही जी सॉफ्टवेअर बघतो त्यात मंथ वाईज पण डेटा लिहिलेला असतो की ओपन, हाय, लो, क्लोज, त्या स्क्रिप्टचं मंथ वाईज किती आहे, त्यात व्हॉल्यूम किती आहे, त्यात टर्न ओव्हर किती झालेला आहे.
बरोबर.
सो याच्याबरोबर तुम्हाला एक ढोबळ अंदाज येतो की त्याच्यात मोबिलायझेशन कसं होत आहे. मग एक लक्षात घ्या की नॉर्मली जेव्हा गुंतवणूकदार शेअर घेतो, कारण तो न्यूज बेसवरच घेतो आणि जेव्हा न्यूजवर बेसवर घेतो तेव्हा तो घेतल्यानंतर खाली येतो आणि विकला की वाढतो.
हां.
हे का होतं? तर याच्यामागे साधारणतः गंमत अशी आहे ना की जे ऑपरेटर्स असतात they knows investor psychology, आणि ती जी सायकोलॉजी आहे ना ही आपण जर थोडीशी आत्मसात करायचा प्रयत्न केला तर नक्की तुम्हाला त्यात चांगला परतावा मिळेल, चांगले स्टॉक घेता येतील. म्हणजे अशा तर आता कितीतरी कंपन्या आहेत, डिफेन्समध्ये आहेत, टेक्नॉलॉजीमध्ये आहेत, AIमध्ये आहेत, हॉस्पिटॅलिटीमध्ये आहेत, इव्हन काही ठिकाणी पॉवर सेक्टरमध्ये पण काही कंपन्या आहेत की जिथे ज्यांच्या बॅलन्स शीट तुम्ही बघितल्यात तर गेले 2 वर्ष त्यांचा बिझनेस सेम आहे, प्रॉफिट सेम आहेत, मार्जिन तशीच आहेत, EPS तसंच आहे, PE तसाच आहे, डिव्हिडंड तेवढाच देत आहेत, पण स्टॉक 40 ते 50% खाली आहेत. तर असे स्टॉक जर तुम्ही शोधलेत तर तुम्हाला त्यात पुढच्या 6 महिन्यात वर्षभरात चांगला परतावा मिळेल. मग अशा वेळेला म्हणतो तसं तुमचे जे पेनी स्टॉक्स आहेत ना ते तिथे काढा, त्याच्यासमोर हे चांगले स्टॉक घ्या जे तुम्हाला संधी देतात काम करतात आणि एक चांगला हेल्दी पोर्टफोलिओ बनवा. कारण ही ना तुम्हाला एक चान्स मिळाला आहे अननोनली. आता म्हणजे त्याला कारणं ग्लोबल असतील, आपण दररोज बघतोच आहोत वेगवेगळे काहीतरी स्टेटमेंट्स येतात वर्ल्ड मार्केटमधनं पण, सो त्याचा इम्पॅक्ट आहेच. पण एका लेवलला आपलं बाजार पण कुठेतरी खूप गेल्या 4 वर्षात वरती गेला होता, तो आता फेअर व्हॅल्युएशन जवळ येतोय हळूहळू. आज पण मार्केट तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की बाजाराने आज तशी स्टडी मूव दाखवली, आज एवढी व्हॉलॅटिलिटी बाजाराने दाखवलेली नाही आहे, त्यामुळे आज मोठी घसरण नाही आहे.
मोठी घसरण नाही आहे आज.
म्हणजे आता कुठेतरी हे बॉटम फॉर्मेशन होत आहे. पण मी आपलं मागच्या इंटरव्ह्यूमध्ये जसं बोललो होतो तसं की मार्च महिना तुम्ही तरी कॉशियसली थोडंसं राहा, ॲग्रेशनमध्ये बाईंग आता करू नका. एकदा ॲडव्हान्स टॅक्स फिगर तुमच्या आल्या, या वर्षीचे रिझल्ट्स यायला लागले की आपल्याला जास्ती क्लिअरिटी येईल की यावर्षी बिझनेस कसा आला आहे, ग्रोथ आहे की नाही आणि त्याची कन्सिस्टन्सी पुढच्या वर्षी दिसणार आहे की नाही.
ओके. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आपला मूळ विषय आहे की पोर्टफोलिओ रिव्ह्यू करण्यासाठी वेळ काय असते का, तो आपण वर्षातनं एका ठराविक वेळेला करावा का मार्केट पडतं तेव्हा करावा, नेमकी संधी कधी साधायची?
नाही, वर्षातनं एकदा तर नक्कीच करावा, म्हणजे त्याबद्दल कुठलंच दुमत नाही. आता पोर्टफोलिओ मेंटेन करताना कसं आहे ना की ह्याच्यातसुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. आता मार्केटमध्ये PMS सारख्या सर्व्हिस आहेत, तिथे मिनिमम तुम्हाला 50 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करायला लागते, एक सर्टन फीस त्याच्यावरती घेतली जाते. आता काही ठिकाणी ॲडवायझरी सर्व्हिस पण आहेत की जिथे काही पर्सेंटेज ॲडवायझरीचे म्हणून घेतले जातात. काही ठिकाणी तुम्हाला म्हणतात ना स्मॉल केस म्हणून एक नवीन प्रकार सुरू आहे की तिथे तुम्ही 3 लाख रुपये, 5 लाख रुपये असे छोटे छोटे इन्व्हेस्टमेंटही करू शकता.
बरोबर.
पण हे असे थीमॅटिक इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा जर चांगल्या माहितीगाराकडनं किंवा तुमचा जो चांगला सल्लागार असेल, तुम्हाला स्वतः त्यात आवड असेल, थोडंसं आपण क्युरिओसिटी क्रिएट करून जर त्यात इन्व्हेस्टमेंट केल्या ना, तर आपल्याला चांगले स्टॉक सहज मिळतात. फक्त एक म्हणतो तो पेशन्स लागतो. आणि मगाशी म्हटलं असं, मार्केटनं तो पेशन्स आपल्याला ठेवून देत नाही, कारण तो आपल्याला प्राईसवरती खेळ होतो. तेव्हा मार्केट फार हुशार आहे. आपल्याला ते सांभाळायचं की त्या मोहाला आपण बळी न पडता आपण ही इन्व्हेस्टमेंट लॉंग टर्म कशी ठेवू. आता हे पोर्टफोलिओ मॅनेजमेंटसारख्या ज्या सर्व्हिस केल्या जातात त्याचे काही आम्ही एक ठराविक ठोकताळे आम्ही बघतो. आता मी आज 20-22 वर्ष मार्केटमध्ये काम करतोय, त्यामुळे आम्ही एक असं बघितलं की साधारणतः एक 5 वर्षामध्ये PMS double व्हायला पाहिजे, मार्केट चांगलं परफॉर्म करत असेल तर. 7 वर्षामध्ये तो साधारणतः तीन पटाच्या जवळपास 3 पट तरी व्हायला पाहिजे. अगदी तसाच होईल असं गॅरंटी नाही, पण तुम्हाला त्यात जर ग्रोथ दिसली ना तरच तो PMS service आहे, ती जी काय सिस्टम ऑपरेट केली ती वर्कआउट चांगली होते याचा अर्थ असा आहे. आणि खरंच 7 वर्षात तुमचा जर पोर्टफोलिओ तिप्पट होत असेल तर अशा वेळेला मूळ मुद्दल काढून घ्यावं आणि मग ते आपल्या फिक्स इन्व्हेस्टमेंटच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये टाकावं, जिथे आपल्याला एक फिक्स इन्व्हेस्टमेंटमधनं इन्कम यायला सुरू होईल. सो आपण एका रिस्कमधनं काही प्रमाणात बाहेर पडतो, 30% इन्व्हेस्टमेंट बाजूला फिक्स इन्स्ट्रुमेंटमध्ये आणू शकतो. अशा पद्धतीने जर मोबाईलाइज आपले फंड्स आपण केले तर आपल्याला त्यात नक्कीच चांगला फायदा होईल.
आपण जर सल्लागाराच्या मदतीनं गुंतवणूक करत असू तर आपण सल्लागाराला काय प्रश्न विचारला पाहिजे पोर्टफोलिओ रिव्ह्यूसाठी, जे सगळ्या गुंतवणूकदारांनी केलं पाहिजे?
नाही, सल्लागाराला प्रश्न विचारण्यापेक्षा ना मुळात आपल्या रिक्वायरमेंट्स काय पहिल्या सल्लागाराला सांगितलं पाहिजे की मला या या म्हणजे वयाच्या एका लेवलवरती मला या या गोष्टी घ्यायच्या, बाबा मला तिसऱ्या वर्षी मला गाडी घ्यायची आहे किंवा मला घर घ्यायचं आहे, मला 3 वर्षानंतर परदेशात फिरायला जायचं आहे किंवा मला फर्दर शिक्षणाकरता आणखीन बाहेर जायचं, नोकरीकरता मला बाहेर जायचं आहे, किंवा ज्या माझ्या पुढच्या कमिटमेंट्स येणार आहेत किंवा माझ्या ज्या लायबिलिटी आहेत त्या मला मेंटेन करण्याकरता मी माझे फंड्स कसे रेज करू शकेन, याकरता तुम्ही स्ट्रक्चरल इन्व्हेस्टमेंट्स करायला पाहिजेत. आणि त्या स्ट्रक्चरल इन्व्हेस्टमेंट कशा, जशा आपण ट्रॅडिशनली PPF करत होतो पूर्वी, PPF हा 15 वर्षाचा काळ जरी असला, it's a good habit. Basically investment is a habit. तुम्हाला आवड पाहिजे गुंतवणुकीची तरच गुंतवणूक होते, नाही तर गुंतवणूक होत नाही. आणि गुंतवणुकीमध्ये पण 2 प्रकार आहेत, एक कमिटेड इन्व्हेस्टमेंट आहे आणि एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. आपल्याला यातला मार्ग शोधायचा की आपल्याला कुठल्या पद्धतीने जाईल आणि मग त्याला एक शिस्त लावून रेग्युलर बेसिसवरती जर ती आपण गुंतवणूक केली आणि मग त्या बेसवरती आपण आपल्या सल्लागाराला सांगितलं बाबा मला या या बेसवरती मला पैसे लागणार आहेत, तू त्याप्रमाणे अरेंजमेंट कर. एक आपण अननोनली असंही करतो, जेव्हा आपले कॉर्पस वाढतात तेव्हा पटकन माझ्या अरे हाऊसिंग लोन आहे, मी पहिलं ते लिक्विडेट करतो, माझं लोन कमी करून टाकतो, कारण आपण कर्जाला घाबरतो आणि त्यात चुकीचं लोकांचं काही नाही आहे. पण अशा वेळेला ती सगळी लिक्विडिटी संपण्यापेक्षा हळूहळू ग्रॅज्युअली तुम्ही 50% रक्कम भरायला सुरुवात केलीत किंवा अगदी तुम्ही नाही म्हणाल तरी दर महिने क्वार्टरली किंवा 6 महिन्यात एकदा एक एक्स्ट्रा EMI भरायला सुरुवात केली तर तुमचं लोन बर्डन हळूहळू कमी होतं, नंबर ऑफ इयर्स कमी होतं. तो एक पद्धत आहे इन्व्हेस्टमेंट करून लोकांना गाईड करायची. तर ते सल्लागारांनी ते अशा पद्धतीने त्यांना काम करावं की जेणेकरून तो क्लायंट त्याच्या म्हणजे एक्सपिरियन्सवर तुम्हाला आणखीन चांगली लोकं देऊ शकेल पुढे काम करताना.
आता मी यालाच जोडून प्रश्न विचारतो. हल्ली अनेकदा असं होतं की सल्लागाराच्या नावाखाली फसवणूक पण होते, तर क्वालिफाईड सल्लागार नेमका कोणाला धरायचा? गुंतवणूकदारांनी काय बघितलं पाहिजे सल्लागाराकडे जाताना की हे या गोष्टी असल्या तरच आपण त्याच्याकडे गुंतवणूक करावी?
मुळात तुम्हाला सांगू का, अजून सल्लागाराकडे जाणं ही पद्धत आपल्याकडे एवढी रुजलेली नाही आहे. म्हणजे म्हणतात लोक की जसं आपला फॅमिली डॉक्टर असतो, वकील असतो, तसा सल्लागार असावा. पण सहसा लोक पैसे द्यायला पटकन तयार नाही होत सल्लागाराला अशा वेळेला. पण आता सेबीनी जसं इक्विटी मार्केटमध्ये रिसर्च अनालिस्ट केलेले आहेत, CFAच्या परीक्षा केल्या आहेत, सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर आहेत, अशा लोकांकडनं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून घ्याव्यात.
रिस्ट्रिक्शन.
त्यांच्या फीज असतात. पण मी सांगू का, आपल्या ज्या ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट पद्धती पण आहेत ना, त्या पण खूप चांगल्या आहेत. फक्त त्याचं सिक्वेन्स बसवता आला पाहिजे की बाबा मला तिसऱ्या वर्षी पैसे कसे येतील, पाचव्या वर्षी माझ्या हातात पैसे कसे येतील, सातव्या वर्षी मला पैसे. एकदा तुमची इन्व्हेस्टमेंटची सायकल तुमच्या हाताशी यायला लागली ना की तुमच्याकडे फंड्स यायला लागतात. बघा, कॅश म्हणजे कॅश हातात झाली की माणूस रिच आहे. पैसा असला की सगळी सोंग आणतात, नाही तर कुठलीही सोंग आपल्याला सांभाळता येत नाही. मग अशा वेळेला जसं आता ELSSच्या स्कीम्स असतात, टॅक्स सेव्हिंग स्कीमच्या स्कीम आहेत, ज्याच्यात तुमचं 3 वर्ष लॉकिंग आहे, PPFला पैसे टाकण्याऐवजी तुम्ही तिकडे टाका 3-3 वर्षाकरता, ज्याच्यात तुमचा परतावा पण तुम्हाला कदाचित चांगला मिळू शकतो, डिव्हिडंड्स मिळतात त्यामध्ये, 3 वर्षांनी हाताशी पैसा येतो. सो एकदा तुमची ती सायकल तयार झाली आणि ती सायकल तुम्ही जर 15-20 वर्ष कन्सिस्टंटली ठेवता, तर तुमचं ह्यूज कॉर्पस त्यात बनतं. बरं, अशा वेळेला जर एखाद्या माणसाला म्हटलं तसं शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायला जास्त भीती वाटत असेल तर हा त्याला खूप चांगला पर्याय आहे, ती एका प्रॅक्टिसने त्यांनी करावं. मग उद्या आपल्याकरता करावं, आपल्या बायकोकरता करावं, हळूहळू पुढे तो मुलांसाठी काही करावं. मग आपण हल्ली ट्रॅडिशनली असं होतं की आपल्या मुलांकरताच आपण PPF account बऱ्याच वेळा काढतो. सो ELSS scheme त्यांच्याकरता करावी की अशा पद्धतीने तुम्ही जर स्ट्रक्चर दिलं तर तुम्हाला ते बरं पडेल. आणि सर्टिफाईड माणसाकडे जाऊन काम करणं कधीही चांगलं. पण म्हटलं तसं तो कॉन्सेप्ट आपल्याकडे अजून रुजायला वेळ लागेल, कारण की एवढं अजून तेवढी मॅच्युरिटी म्हणा लोकांना किंवा इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांना अजून तेवढी नाही आलेली आहे, किंवा त्यांचा तो दृष्टिकोन तयार नाही झाला आहे. फारच कमी लोक आहेत असं सल्लागाराची मदत घेऊन काम करणारे.
बरोबर. पण आपण जो विषय निवडलेला आहे पोर्टफोलिओ रिव्ह्यूसाठी, त्यासाठी सल्लागार मदत करू शकतो. आणि रिव्ह्यू करताना नेमक्या कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवणं खूप गरजेचं असतं की हे केलं पाहिजे आपल्याला?
बघा, आता तो सल्लागार कुठल्या पद्धतीच्या इन्स्ट्रुमेंट प्रेफर करतो यावर अवलंबून आहे.
बरं
तो जर म्युच्युअल फंडच फक्त करणार असेल तर तो त्याच्यावरच तुम्हाला रिव्ह्यू देऊ शकेल. तो सगळंच जर बघत असेल तर तो तुम्हाला सगळी माहिती देऊ शकेल.
बरं.
मी जसं मगाशी PMSचा एक उल्लेख केला की तुम्हाला जर वन टाईम तुम्ही 50 लाख रुपये टाकू शकत असाल तर बाजूला ठेवून वन टाईम इन्व्हेस्टमेंट करा, 15 वर्ष बघू नका ना.
फक्त हां, म्हणजे अजिबात बघायचं असं नाही, हा दरवर्षी रिव्ह्यू घेत जा की मी केलाय त्याचो किती ग्रोथ होते किंवा काय होते. मी याच्यात कसं होईल ना की तुम्ही डेली बघितलात की डोळ्याला त्रास होतो, मग ती व्होलॅटिलिटी आपल्याला त्रास देते. एकदा तुम्ही तो पैसा पार्क केलात, मग तुम्ही SIP through mutual फंडात इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा किंवा मी जसं टॅक्स सेव्हिंगचं सांगितलं तसं तुम्ही करू शकता. इन्शुरन्सचे काही प्लॅन आहेत, पण मी इन्शुरन्स नेहमी लोकांना सांगतो, इन्शुरन्स हा नेहमी रिस्क कव्हरेज करता असतो, बेनिफिट करता नसतो.
बरोबर.
त्यामुळे रिस्क कव्हरेज जे आहे, तुमच्यावर हाऊसिंग लोन आहे किंवा काही आणखीन लायबिलिटी आहेत, तर त्याला कव्हर करण्याकरता तुम्ही टर्म प्लॅनसारखे प्लॅन घेऊ शकता. मेडिक्लेमसारख्या सिस्टम तर पहिल्या घ्या, कारण आज तो खर्च लिमिटच्या बाहेर आहे.
हो.
मी आज नॉर्मल हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपल्याला 5-7 लाखाच्या खाली कुठे सोडत नाहीत. मग या सगळ्या गोष्टी याचा आपण जेव्हा प्रॉपर स्ट्रक्चर बांधायला सुरुवात करू तेव्हा मग आपली आर्थिक स्थिती स्टेबल होईल, आपल्याला प्रेशर येणार नाही काम करताना.
बरोबर.
आणि जो काही ओव्हरऑल ट्रेंड बदलत चालला आहे जॉब इंडस्ट्रीतला किंवा ह्याच्यामुळे, त्यामुळे आज नाही म्हटलं तरी थोडं लोक थोडं उशिरा जॉबला लागतात आणि त्यांना फार लवकर वयात स्वतःचे व्यवसाय सुरू करायचे असतात, तेही त्यामागे बरीच कारणं आहेत. तर ही वेगवेगळी गोष्टी आहेत, आपल्याला त्यात का कशा पद्धतीने स्ट्रक्चर बनवता येईल ते आपण ठरवून सल्लागाराची जर मदत घेतली तर त्यात त्यांना जास्ती आयडिया नीट देता येतील की बाबा तुम्ही अशा इन्व्हेस्टमेंट करा.
बरं. एक सर्वसाधारण गुंतवणूकदार म्हणून जेव्हा विचार करायला जातो तेव्हा त्याच्या मनात प्रश्न येतो की माझं उत्पन्न, एक उदाहरण म्हणून आपण घेऊया, एक मोठा वर्ग असा आहे की ज्याचं उत्पन्न 60 ते 70 हजारच्या घरामध्ये आहे, त्याने किती रुपये गुंतवणूक करायला हवी? त्याच्यावर कर्ज आहे असं आपण धरून चालवतो, कुटुंब कबिला चालवतोय, त्याचे रोजचे प्रपंच आहेत, हा सगळा भाग जर लक्षात घेता त्याच्या हातात किती रक्कम, साधारण आपण 10 ते 20 हजाराच्या घरात त्याची रक्कम उरते, गुंतवणुकीसाठी तो ठेवू शकतो, तर त्याने नेमकं काय करायला पाहिजे आणि कुठल्या साधनांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला?
बरोबर बरोबर बरोबर. ओके. मुळात आपल्या इन्कमच्या 20% आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे.
बरं.
आपण नॉर्मली कसं करतो, खर्च केल्यानंतर जे पैसे उरतात ते इन्व्हेस्ट करायला जातो. सो ज्या दिवशी तुमचं सॅलरी होते त्या दिवशी तुम्ही जर रिकरिंग अकाउंटला किंवा आता बँकांच्या पण काही चांगल्या सिस्टम आहेत की तुमचा पगार येतो तो डायरेक्ट FDला जातो, तुम्ही जसं विड्रॉ करता तसं तुम्हाला त्यात इंटरेस्ट मिळत राहतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली तर पहिले 20% तुमचे बाजूला पडले पाहिजेत.
बरं.
आता हे 20% बाजूला टाकताना त्याच्यात तुम्ही बायफर्केशन करू शकता. 60-40चं तुम्ही बायफर्केशन, तुमचं एज बघून तुम्ही बायफर्केशन करा. तुम्ही म्हटलं तसं 25 ते 40च्या एजमध्ये असाल तर 60% 40% तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केलीत तर कधी उत्तम. सर्टन एजच्या नंतर जेव्हा आपली रिस्क घ्यायची कपॅसिटी कमी होते, 40 नंतर जेव्हा, तेव्हा तुम्ही अशा वेळेला जे स्ट्रक्चरल प्रोडक्ट असतात किंवा फिक्स इन्स्ट्रुमेंट असतात, नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स, मी मागच्या एका बोललो होतो आपल्या लेक्चरमध्ये, तर non convertible debentures, market link debentures येतात, गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स आहेत, अशा फिक्स इन्स्ट्रुमेंटला जावं.
40 नंतरचा. हो.
काही पोर्शन तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये घ्यावा. म्हणजे एखादा माणूस जर 60-70 हजार रुपये जर घरी आणत असेल तर 20,000 रुपये वाचतात, तर तो वर्षाला 2.5 लाख रुपये बाजूला काढू शकतो.
बरोबर.
5 वर्षात त्याचा स्वतःचा कॉर्पस 10-15 लाखाचा बाजूला येऊ शकतो.
आणि हे प्लॅनिंग करता बेसिकली काय माहिती आहे का, की आज जर यंग मुलगा असेल तर काही वर्षांनी त्याचं लग्न होणार आहे आणि लग्नानंतर त्याच्यावर जी लायबिलिटी येणार आहे त्याच्याकरता त्याला निदान हाऊसिंग लोनचा 20% तरी पैसे बाजूला यायला पाहिजेत. त्या पद्धतीने सुरुवातीपासून आता तो पैसा आपण बाजूला काढला ना तर लोन घ्यायची कपॅसिटी चांगली होते, लोन कमी घ्यायला लागतं, त्यामुळे कॅश फ्लो आपल्या हातात चांगला राहतो.
हो,
सो अशा पद्धतीने स्ट्रक्चर ठेवलं लोकांनी तर जास्ती त्यांना फायद्याचं ठरेल आणि एक म्हणतात ना त्यांना फायनान्शियल स्टेबिलिटी लवकर येईल.
बरोबर. धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण पोर्टफोलिओ रिव्ह्यू या विषयाला धरून वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्ही नेहमी सांगत असतो की सल्लागार हा खूप मदतीचा एक दुवा असतो. आणि जसं केदार ओक यांनी सांगितलं की ती सवय अजून आपल्या अंगवळणी पडायची की आपण सल्लागाराची मदत घ्यावी. आम्ही नेहमी हे सांगत असतो की सल्लागाराची मदत घ्या, थोडंफार त्याला फी द्यावी लागेल, शुल्क द्यावं लागेल, पण ते तुमच्या फायद्याचंच ठरेल. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.